विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेला उपयोगी ठरतील असं तांत्रिक घटकावरील काही सराव प्रश्न बघणार आहोत. हे प्राईम पब्लिकेशनची पुस्तक आहे, ज्यामध्ये अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक घटक सराव प्रश्न संच दिलेला आहे. संपूर्ण फक्त प्रश्नच दिलेला आहे ह्या संचामध्ये. तर आपण प्रश्न बघत आहोत. पहिला प्रश्न आहे, हे जे महिला व बालक व महिला यांच्या आरोग्य संबंधित जे काही प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. याआधीच 3 व्हिडिओ झाले, हा चौथा व्हिडिओ आहे जो महिला व बालकांच्या आरोग्यासंबंधित आहे, तर महत्त्वपूर्ण आहे म्हणून घेत आहे. चला, प्रश्न आहे पहिला, प्रसूतीपूर्व विकासाचा कालावधी हा गर्भधारणा झाल्यापासून इतका असतो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, 1 आणि 2 दोन्ही बरोबर, म्हणजेच 9 महिने इतका असतो किंवा 36 आठवडे. 9 महिने म्हणजे 36 आठवडे होते. लक्षात ठेवा, कधी आपल्याला पर्यायामध्ये असा दिला जाईल की प्रसूतीपूर्व विकासाचा कालावधी हा गर्भधारणा झाल्यापासून इतका असतो. पर्यायामध्ये 9 महिने देऊ शकते किंवा 36 आठवडे, किंवा असा जर जसा जसा प्रश्न सेट झाला तर 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहे. 9 महिने आणि 36 आठवडे, 9 महिने किंवा 36 आठवडे दोनपैकी एक असं घेता येईल. तर बघा, हे दोन्ही बरोबर आहेत उत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे, रेतपेशी व वीर्य वाहून नेऊन ते स्त्रीच्या प्रजनन संस्थेत सोडण्याचे कार्य खालीलपैकी कोणत्या अवयवाद्वारे केले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर दिलं आहे पर्याय 2, शिशन अवयवाद्वारे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अवयवामध्ये शुक्रपेशी परिपक्व बनतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 1, वृषण. वृषण या अवयवामध्ये शुक्रपेशी परिपक्व बनतात. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता अवयव शुक्रपेशी तयार करण्याचे कार्य करतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे वीर्यपिंड. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या अंतःस्रावी संप्रेरकामुळे पुरुषामध्ये लैंगिक लक्षणे दिसून येतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 1, टेस्टोस्टेरॉन या अंतःस्रावी संप्रेरकामुळे पुरुषामध्ये लैंगिक लक्षणे दिसून येतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुरुषांमध्ये लैंगिक लक्षणासाठी जबाबदार असणारा टेस्टोस्टेरॉन हा अंतःस्रावी संप्रेरक खालीलपैकी कोणत्या अवयवाद्वारे तयार केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 3, वीर्यपिंड. त्यानंतरचा प्रश्न, स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे? तर याचे उत्तर आहे पर्याय 4, शुक्रपेशी तयार होण्याची प्रक्रिया. काय आहे? शुक्रपेशी तयार होण्याची प्रक्रिया. त्यानंतरचा प्रश्न आहे, वीर्यपिंड हे वृषणमध्ये रिकामी जागाच्या साहाय्याने जोडलेले असतात. तर याचं उत्तर आहे पर्याय 4, स्पर्मेटिक कॉर्डच्या साहाय्याने जोडलेले असतात. वीर्यपिंड हे वृषणमध्ये स्पर्मेटिक कॉर्डच्या साहाय्याने जोडलेले असतात.
बघा, हे पुस्तक प्राईम पब्लिकेशनचे पुस्तक आहे, त्यामधून आपण रिवाईज. खालीलपैकी कोणत्या पेशी अँड्रोजन हे लैंगिक संप्रेरक स्रावतात? तर पर्याय उत्तर 4 दिलेलं आहे, इंटरस्टिशियल पेशी, पर्याय 4 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रमुख संप्रेरकामुळे पुरुष प्रजनन संस्थेच्या अवयवाचे परिपक्वन होण्यास मदत होते? तर या प्रश्नाचे उत्तर दिलं आहे पर्याय 4, टेस्टोस्टेरॉन. त्यानंतरचा प्रश्न, स्त्री प्रजनन संस्थेच्या खालीलपैकी कोणत्या अवयवामध्ये अंडपेशी व शुक्रपेशी यांचा संयोग होतो? तर या प्रश्नाचे उत्तर दिलं आहे पर्याय 2, बीजवाहक नलिका. त्यानंतरचा प्रश्न बघूया, स्त्री प्रजनन संस्थेच्या आंतरिक अवयवामध्ये खालीलपैकी कोणत्या अवयवाचा समावेश होतो? तर या प्रश्नाचे उत्तर दिले आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व, म्हणजेच अंडाशय, स्त्री बीजवाहक नलिका, गर्भाशय, योनिमार्ग, चारही पर्याय योग्य आहेत, त्यामुळे पर्याय 4 आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते योनिमार्गाचे कार्य आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व, म्हणजे संभोगावेळी शुक्रपेशीचे ग्रहण करणे, मासिक स्राव बाहेर टाकणे, शिशुला जन्म देणे, हे योनिमार्गाचे तिन्ही कार्य आहेत, म्हणून पर्याय 4 येईल, वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे, बीजवाहक नलिके संबंधित खालील विधाने पहा. 3 विधाने दिलेली आहेत आणि आपल्याला यापैकी असत्य विधान ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचे उत्तर दिलं आहे 4, यापैकी एकही नाही, म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेले तिन्ही विधाने बरोबर आहे. स्त्री प्रजनन संस्थेमध्ये 2 बीजवाहक नलिका असतात. बी दिला आहे, नलिकेची लांबी 10 ते 12 सेमी असते. फलित अंडपेशी बीजवाहक नलिकेतून गर्भाशयात येते. ए, बी आणि सी तिन्ही विधाने बरोबर आहे, त्यामुळे पर्याय 4 उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्त्री प्रजनन संस्थेतील अंडाशय संबंधित योग्य विधान निवडा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेलं आहे पर्याय 1, ए आणि सी बरोबर आहे, म्हणजेच अंडाशय ही स्त्री लैंगिक ग्रंथी आहे आणि सी आहे त्याची लांबी 3 सेमी, रुंदी 2 सेमी व जाडी 1 सेमी असते. ए आणि सी विधान या ठिकाणी बरोबर आहे. खालीलपैकी कोणते अंडाशयाचे मुख्य कार्य आहे? तर या प्रश्नाचे उत्तर दिले आहे पर्याय 3, 1 आणि 1 व 2 दोन्ही कार्य आहे. म्हणजे अंडपेशी विकसित करणे, एस्ट्रोजन व प्रोजेस्टेरॉन हे संप्रेरक तयार करणे हे अंडाशयाचे मुख्य कार्य आहे. हे दोन्ही बरोबर आहेत, म्हणून पर्याय 3 बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुली वयात आल्यानंतर प्रत्येक महिन्याला योनिमार्गातून 4 ते 5 दिवस रक्तस्राव होतो, याला रिकामी जागा म्हणतात. तर याला काय म्हणतात? तर पर्याय 3 मासिक पाळी म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा वर्ष वयादरम्यान मुलीमध्ये हार्मोनल बदल होऊन मासिक पाळी प्रथमतः सुरू होते. कोणत्या वयादरम्यान? आपल्याला पर्यायामध्ये वय दिलेले आहेत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 1, 9 ते 14 या वर्ष वयादरम्यान मुलीमध्ये हार्मोनल बदल होऊन मासिक पाळी प्रथमतः सुरू होते. ह्या कालावधीमध्ये होत असते, 9 ते 14 वर्ष या कालावधीमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, परिपक्व झालेले स्त्रीबीज फोडून अंडाशयातून बाहेर येते, या प्रक्रियेला रिकामी जागा म्हणतात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 1, ओव्हुलेशन म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, विधाने 2 दिलेली आहेत आणि चुकी बरोबर विचारलं आहे यामध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 3, ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहे. मासिक पाळी ही सरासरी 5 दिवसाची असते. मासिक चक्राच्या मध्यात ओव्हुलेशन घडून येते. हे दोन्ही विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, शुक्रपेशी व स्त्रीबीज यांच्या संयोगासंबंधातील विधाने दिलेली आहेत आणि कोणते असत्य विधान आहे ते आपल्याला या ठिकाणामधून सांगायचे आहे. तर या प्रश्नाचे उत्तर दिलं आहे पर्याय 4, यापैकी एकही नाही, असत्य विधान एकही नाही, म्हणजे सर्व विधान सत्य आहे. तर सत्य विधान आपण हे वाचून घेऊया. संयोगादरम्यान शुक्रपेशी विकर स्रावते व स्त्रीबीजाचे आवरण भेदून आतमध्ये प्रवेश करते. स्त्रीबीज व शुक्रपेशीच्या केंद्रकात संयोग होऊन नवीन केंद्र निर्माण होतो. संयोगादरम्यान तयार झालेल्या केंद्रकामध्ये स्त्रीकडून आलेली 23 व पुरुषाकडून आलेले 23 असून अशी एकूण 46 रंगसूत्रे असतात. हे तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघूया. झायगोट म्हणजे रिकामी जागा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 2, फलित स्त्रीबीज. पर्याय 2 उत्तर आहे या ठिकाणी, पर्याय 2 उत्तर आहे, झायगोट म्हणजे फलित स्त्रीबीज. त्यानंतरचा प्रश्न बघा, फलित स्त्रीबीज 5 ते 6 दिवस गर्भाशयामध्ये योग्य जागा शोधण्यासाठी फिरते व नंतर ते गर्भाशयाच्या भिंतीला जाऊन चिकटते. या प्रक्रियेस रिकामी जागा म्हणतात. तर रोपण म्हटले जाते. पर्याय 2 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, गर्भधारणेच्या काळात खालीलपैकी कोणत्या गोष्टी निश्चित होतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व, म्हणजे अनुवंशिकता, लिंगनिश्चिती, गर्भाची संख्या ह्या गोष्टी गर्भधारणेच्या काळामध्ये निश्चित होत असतात. पर्याय 4 वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न बघूया. दोन विधाने दिलेली आहेत आणि त्यापैकी चूक बरोबर आपल्याला सांगायचे आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 3, 1 आणि 2 बरोबर आहेत. म्हणजे अनुवंशिकतेमध्ये कोणताही बदल घडवून आणता येत नाही. त्वचेचा रंग, केसाचा रंग, उंची, बुद्धिमत्ता इत्यादी अनुवंशिकतेने निश्चित होतात. ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहे. ए विधान आहे गर्भधारणेच्या वेळी अपत्याचे लिंग निश्चित होते. बी विधान आहे पित्याकडील रंगसूत्रामुळेच अपत्याचे लिंग ठरते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहेत. गर्भधारणेच्या वेळी अपत्याचे लिंग निश्चित होते. पित्याकडील रंगसूत्रामुळेच अपत्याचे लिंग ठरते. दोन्ही विधान बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे जुळी मुले जन्माला येऊ शकतात? जुळी मुले कोणत्या कारणामुळे जन्माला येऊ शकतात? तर दोन्ही पर्याय 3 उत्तर आहे, 1 आणि 2 दोन्ही बरोबर. दोन फलित पेशीमुळे गर्भधारणा झाली असल्यास, एकाच पेशीचे विभाजन होऊन गर्भधारणा झाली असल्यास या दोन्ही कारणामुळे जुळी मुले जन्माला येतात. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, खालील विधाने पहा. दोन विधाने दिलेले आहेत आणि आपल्याला चुकी बरोबर यातून निवडायचे आहे. तर एकांड जुळी बालके समलिंगी असतात. समलिंगी जुळ्या बालकांची अनुवंशिकता शारीरिक व मानसिक बाबतीत समान असते. दोन्ही विधान हे या ठिकाणी दोन्ही विधान बरोबर आहेत. पर्याय 3 उत्तर आहे ए आणि बी बरोबर. त्यानंतरचा प्रश्न आहे, बंधुभावी जुळ्या मुलांमध्ये रंगसूत्राची व जनुकीय रचना पूर्णपणे भिन्न असते कारण? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 1, कारण दोन स्वातंत्र्य स्त्रीबीजे दोन स्वातंत्र्य शुक्रपेशीमुळे फलित झालेली असल्याने बंधुभावी जुळ्या मुलांमध्ये रंगसूत्राची व जनुकीय रचना पूर्णपणे भिन्न असते. कारण तर हे दोन कारण म्हणजे हा कारण आहे. दोन स्वातंत्र्य स्त्रीबीजे दोन स्वातंत्र्य शुक्रपेशीमुळे फलित झालेली असल्याने, पर्याय 1 त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, प्रसूतीपूर्व काळाचा एकूण कालावधी किती असतो? प्रसूतीपूर्व काळाचा एकूण कालावधी किती असतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 4, 280 दिवसाचा, 9 महिने 9 दिवसाचा आणि 10 लुनर महिन्याचा. म्हणजे काहीच्या बाबतीत 10 लुनर महिन्याचा असू शकते, काहीच्या बाबतीत 9 महिने 9 दिवस पूर्ण होऊ शकतात, तर काही 280 दिवसाच्याच काहींना कार्यकाळ मिळू शकतो. तर हे तिन्ही विधाने बरोबर आहेत, त्यामुळे पर्याय 4 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, चुकीची जोडी वळखायला सांगितलं आहे या ठिकाणी. तर या प्रश्नामध्ये चुकीची जोडी आहे भ्रूणावस्था 3 ते 7 आठवडे हे विधान चुकीचे आहे. तर फलित बीजावस्था गर्भधारणा ते 2 आठवड्यापर्यंत फलित बीजावस्था असते. गर्भावस्था 9 आठवडे तर शिशुचा जन्म यापर्यंत गर्भावस्था असते, लक्षात ठेवायचा. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहिल्या 36 तासामध्ये झायगोटचे 2 पेशीत विभाजन होते, नंतर 4, 4, 8, 16 अशा प्रकारे जास्तीत जास्त पेशीत रूपांतर होऊन सीताफळासारखा एक पुंजका तयार होतो. या अवस्थेला रिकामी जागा म्हणतात. तर या अवस्थेला काय म्हटलं जाते? तर मोरुला अवस्था म्हटलं जातं. पर्याय 1 आहे त्याचं उत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्त्रीबीज व शुक्रपेशी यांचा संयोग झाल्यानंतर गर्भाचे रोपण होण्यासाठी एकूण किती कालावधी लागतो? तर एकूण किती कालावधी लागतो? पर्याय 3 आहे, 10 दिवस लागतो. पर्याय 3 त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, हे विधान आहे, झायगोटच्या मध्याजवळ असलेल्या पेशीच्या समुदायापासून भ्रूण तयार होते आणि दुसरं दिलं आहे झायगोटच्या बाहेरील स्तरापासून वार तयार होते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 3, ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहे. हे या ठिकाणी वाचलेले दोन्ही विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, इक्टोपिक प्रेग्नेन्सी म्हणजे काय? म्हणजे रिकामी जागा म्हणजे काय किंवा म्हणजे इक्टोपिक प्रेग्नेन्सी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 3, बीजवाहक नलिकेमध्ये गर्भाची वाढ होणे याला इक्टोपिक प्रेग्नेन्सी म्हणतात. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे यावरीलपैकी एकही नाही, म्हणजे असत्य विधान यापैकी एकही नाही. पर्याय 4 ते या ठिकाणी देण्यात आले तिन्ही विधाने बरोबर आहेत. भ्रूणाच्या बाहेरील स्तरापासून त्वचा, नख, दात, केस, संवेदन इंद्रिय, मज्जासंस्था, मेंदू, पाठीचा कणा यासारखी अवयव तयार होतात. बी विधान दिलं आहे, मध्यस्तरापासून अस्थि, रक्तवाहिन्या, उत्सर्जन संस्था व प्रजनन संस्था तयार होते. अंतस्तरापासून फुफ्फुसे, पचन संस्था तयार होते. तर तिन्ही विधाने या ठिकाणी बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागाच्या कालावधीनंतर भ्रूणाच्या हृदयाचे 4 कप्प्यात विभाजन होण्यास सुरुवात होते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 1, 4 आठवड्याच्या कालावधीनंतर भ्रूणाच्या हृदयाचे 4 कप्प्यात विभाजन होण्यास सुरुवात होते. त्यानंतरचा प्रश्न, भ्रूणाच्या विकासाच्या सहाय्यक प्रणालीमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व, म्हणजे गर्भपिशवी, वार, नाळ या तिन्ही घटकांचा समावेश होतो. भ्रूणाच्या विकासाच्या सहाय्यक प्रणालीमध्ये तिन्ही पिशवी, गर्भपिशवी, वार आणि नाळ लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, वारेची वाढ पूर्ण होण्यासाठी एकूण किती कालावधी लागतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, 12 आठवडे. पर्याय 3, 12 आठवडे लागतो. वारेची वाढ पूर्ण होण्यासाठी एकूण किती कालावधी लागतो? 12 आठवडे. पर्याय 3 योग्य उत्तर आहे. वारे संबंधित खालील विधाने पहा. तर यामध्ये म्हटलं वरीलपैकी असत्य विधाने ओळखा. तर पर्याय 4 उत्तर दिले यापैकी एकही नाही, म्हणजे या ठिकाणी देण्यात आले तिन्ही विधाने योग्य आहेत. वार ही भ्रूणाला नाळेमार्फत जोडली जाते, यामुळे गर्भाला प्राणवायूचा पुरवठा होतो. गर्भाशयाच्या अंतस्तराच्या पेशीपासून तर ट्रोफोब्लास्टपासून वार तयार होते. तिन्ही विधाने बरोबर आहेत.
त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते वारेचे कार्य आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व. तर आपण वारेचे कार्य बघूया. उत्सर्जन पदार्थ मातेच्या शरीरात पोहोचवणे, गर्भाला आवश्यक पोषक घटक पुरवणे, विषारी पदार्थ गर्भाकडे जाऊ न देणे हे काम वारेचे असते. त्यानंतरचा प्रश्न, नाळेची सरासरी लांबी किती असते? जी नाळ असते त्या नाळेची सरासरी लांबी किती असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 2, 50 सेमी म्हणजे 50 सेंटीमीटर नाळेची सरासरी लांबी असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अवयवाद्वारे मातेचे शुद्ध रक्त गर्भाकडे पोहोचविले जाते? तर नाळ या अवयवाद्वारे मातेचे शुद्ध रक्त गर्भाकडे पोहोचविले जाते. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महिन्याच्या शेवटी स्टेथोस्कोपच्या साहाय्याने गर्भाच्या हृदयाचे ठोके ऐकू येतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, पाचव्या महिन्याच्या शेवटी स्टेथोस्कोपच्या साहाय्याने गर्भाच्या हृदयाचे ठोके ऐकू येतात. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कालावधीपासून गर्भ श्वासोच्छ्वासास म्हणजे श्वासोच्छ्वास सुरुवात करू शकतो? कोणत्या कालावधीपासून गर्भ श्वासोच्छ्वास सुरू करू शकतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 4, 6व्या महिन्याच्या शेवटी. पर्याय 4 उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, खाली दिलेल्या विधानावरून गर्भाचा कालावधी ओळखा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय म्हणजे 46च्या पर्याय 3, 8 महिने. 8 महिने दिलेले आहे. गर्भाची लांबी, गर्भाचा कालावधी ओळखा म्हणजे या ठिकाणी दिले आहे गर्भाची लांबी 35 सेमी व वजन 1100 ग्राम असते. गर्भ तापमानास प्रतिसाद देतो. पचनसंस्था, श्वासनसंस्था, रक्तभिसरण संस्था विकसित होतात. तर 8 महिने, 8 महिन्याच्या कालावधीमध्ये एवढं हे झालेले असते. ते या ठिकाणी 3 माहिती दिलेली आहे ते 8 महिन्याच्या याच्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत, खालीलपैकी कोणत्या कालावधीपासून मातेला गर्भाची हालचाल जाणवण्यास सुरुवात होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 4, पाचव्या महिन्याच्या शेवटी. पाचव्या महिन्याच्या शेवटीपासून मातेला गर्भाची हालचाल जाणवण्यास सुरुवात होते. 9व्या महिन्याच्या शेवटी गर्भाचे वजन रिकामी जागा, रिकामी जागा ग्राम असते. तर 9व्या महिन्याच्या शेवटी गर्भाचे वजन किती असते? तर ते असते 2600 ते 3500 ग्रामच्या लगभग असते 9 महिन्याच्या शेवटी, 9व्या महिन्याच्या शेवटी. त्यानंतर दिले आहे तिसऱ्या महिन्याच्या शेवटी गर्भाची सरासरी लांबी किती असते? तिसऱ्या महिन्याच्या शेवटी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 1, 9 सेमी.
तिसऱ्या महिन्याच्या शेवटी गर्भाची सरासरी लांबी 9 सेमी असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते गर्भधारणेचे साधारण लक्षणे आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 4 वरील सर्व. मळमळणे, स्तनातील बदल, वारंवार लघवी या तिन्ही कारण दिसत असतात गर्भधारणेचे साधारण लक्षणे. तर पर्याय 4 वरील सर्व. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 50 प्रश्न सराव केलेले आहेत जे महिला बालकांच्या आरोग्याशी संबंधित आहे. अजून महिला बालकांच्या आरोग्याशी संबंधित पुढील प्रश्न घेणार आहोत. असे या ठिकाणी महिला बालकांच्या आरोग्याशी संबंधित 10 प्रश्नसंच दिलेले आहे, तर ते 10ही घेऊया, कारण एक्झामला यावर प्रश्न विचारला जाऊ शकते, महत्त्वपूर्ण आहे म्हणून घेत आहे. तर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करत आहे त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ पाठवा, त्यांना पण म्हणजे उपयोगी ठरेल. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.